चालू.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तर बघा, आपण चांदेगाव, बीड जिल्हा या ठिकाणी आलेलो आहे. तर आपले माय लाईफचे डिस्ट्रीब्युटर आहेत. तर सरांनी कांद्याच्या पिकाला रिझल्ट घेतलेला आहे. आपण त्यांना आपले इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट दिले होते. तर सर, तुम्ही तुमचं नाव सांगू शकताय?
राजूभाऊ कोले.
राजूभाऊ कोले, राजूभाऊ कोले सर आहेत ती. तर त्यांनी आपल्या कांद्याच्या पिकाला रिझल्ट घेतला होता. तर इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट सर, तुम्ही ह्याला काय काय पेरलं होतं? भुवस्त्र दिलं होतं त्यांना.
12 किलो पेरलं होतं.
12 किलो म्हणजे 3 एकराच्या प्लॉटला त्यांनी आपलं भुवस्त्र वापरलं मित्रांनो. तर बघा, त्यांना एवढा जबरदस्त रिझल्ट आला आपल्या इंडिया ॲग्रो प्रोडक्टचा. सर, तुम्ही कांदे उपटून दाखवू शकताय. बघा, हे कांद्याचे रिझल्ट आहे. एवढं कांद्याला पांढऱ्या मुळांची संख्या पण वाढलेली आहे बघा ही. आणि 3 महिन्याचा कांदा आहे मित्रांनो ह्यो. 3 महिने झाले त्या कांद्याला, एवढा जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. तर सर, तुम्ही समाधानी आहेत का ही का प्रोडक्ट वापरून?
हा, समाधानी.
तर बघा, यांनी 3 एकराच्या प्लॉटला रिझल्ट घेतला. सर, व्हिडिओ फिरून दाखवू शकताय तुम्ही सगळीकडे. एवढा जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. चालते, बघा, हे पण कमलाकर सर आहेत. सर, तुमचा काय अनुभव आहे?
सर, हे जे जैविक खत आहे हे सर्व शेतकऱ्यांनी वापरावेत, कारण कोल्हे सरांना ह्याचा चांगला चांगला असा रिझल्ट आलेला आहे.
चालतंय, बघा सर, तुम्ही समाधानी आहेत का?
हा, समाधानी.
तुम्ही शेतकऱ्याला काय सांगू शकता? तुमच्या शेजारी शेतकरी आहेत, त्यांना काय सांगू शकता?
सगळ्याला घ्या म्हणून सांगतो आम्ही. चांगले
म्हणजे बघा, एक त्यांचा रिझल्ट एवढा जबरदस्त लागलेला आहे.
शेजार शेजार घ्यायला लावले ते शेजारला.
शेजारी पण त्यांचे म्हणजे घ्यायला लागले प्रोडक्ट.
चुलत भाऊ आहेत आमचे.
त्यांचे चुलत भाऊ इथं. तर चालतंय, बघा, एवढा जबरदस्त रिझल्ट लागलेला आहे. जय हिंद, जय माय लाईफ.